तुझ्या घरी कामवाली नाही का, सारखं कामवालीसारखं राहते? याचं छान उत्तर मी देणार आहे बरं का, पण पुढे. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता ज्यांचं नवीन यूट्यूब आहे ना त्यांच्यासाठी माझ्याकडून एक गुड न्यूज आहे, काय ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. तर सकाळी उठून बाकीचं सगळं आवरून घेतलं आणि इथे खुशू झोपलेली होती, तोपर्यंत म्हणलं कॉफी करून घ्यावी. तर मी कॉफी करे करेपर्यंत आमच्या खुशूताई उठलेल्या होत्या. आमच्या ना खुशूताईची तुम्हाला एक गंमत सांगते. ज्या दिवशी स्कूल असतं ना त्या दिवशी तिला बळबळ उठवावं लागतं आणि ज्या दिवशी स्कूलला सुट्टी असते ना त्या दिवशी ना पहाटेच उठून बसते आणि नेहमीचंच आहे तिचं. मग इथे ना तिघांसाठी मी कॉफी केलेली आहे आणि रात्रीचं जे दूध आहे ना तेही गरम करायला ठेवलं. पण इथे ना गडबडीमध्ये ना मी गॅसच बंद करून ठेवला आणि मला असं वाटलं की मी दूध गरम करायला ठेवलं. मग इथे आमच्या तिघांसाठी छान कॉफी केली आणि आज खुशूला ना सुट्टी आहे म्हणून शांत निवांत बसून इथे आम्ही तिघं कॉफी घेते. पण ती काही मोबाईलच्या नादातच होती आणि तिची बाबा असल्यावर मोबाईल काय सोडत नाही. मग कॉफी दिली, पण ह्यांना जायचं होतं लवकर म्हणून इथे मी कणिक मळायला घेतली. आता माझ्याबरोबर गंमत अशी झाली, काय सांगणार तुम्हाला. माझं ना गव्हाचं पीठ थोडंच राहिलं होतं म्हणून मम्मीकडून आणलं दळून आणेपर्यंत, आणि मम्मीने ना चुकून ज्वारीचंच पीठ दिलं. मला थोडं थोडं वाटत होतं की हे गव्हाचं पीठ आहे की नाही, पण म्हणलं मम्मीनं दिलं तर गव्हाचंच असेल. आणि मळताना ना माझ्या लक्षात आलं की हे ना गव्हाचं पीठ नाही ज्वारीचं आहे आणि मी एवढं मोठं मळून ठेवलं. आता मला समजतच नव्हतं की मी काय करू, कारण गहू आणि ज्वारी मिक्स होतं आणि काही समजेना. आणि ह्यांना तर मला लवकर जायचं होतं आणि माझ्याकडे दुसरं पीठही नव्हतं. आता याच्या भाकरी कराव्या तर चांगल्या होतील की नाही हे पण मला समजत नव्हतं. म्हणलं चला आता काहीतरी जुगाड करावा म्हणून इथे ना आता ना त्याच्यापासूनच मला काहीतरी बनवायचं होतं आणि सतत डोक्यात ते चालू होतं की मी याच्यापासून काय बनवू, कारण माझ्याकडे ना दुसरं कोणतंच पीठ शिल्लक राहिलेलं नव्हतं. आणि खुशूचे बाबा ना सकाळी भाकरी खात नाहीत, एकदा नऊ वाजता जेवून गेले ना संध्याकाळीच ते जेवतात. त्याच्यामुळे ना माझ्या डोक्यात तेच विचार चालू होता की मी काय बनवू म्हणजे ते पोट भरून खातील आणि आवडीने खातील, कारण एकदा जेवून गेलेले असतात आणि जर पोट भरून नाही जेवले तर दिवसभर काम व्यवस्थित होत नाही. आणि मध्येच खुशूच्या बाबांचं मला काहीतरी विचारणं चालू होतं, त्यांना काहीतरी सापडत नव्हतं. असंच होतं माझ्याकडून काहीतरी, जेव्हा माझ्या पाठीमागं खूप जास्त काम असतं ना तेव्हा माझ्याकडून काहीतरी बिघडतं आणि खुशूच्या बाबांना त्याच दिवशी काहीतरी सापडत नसतं. कारण मला हे सगळं ना आवरून जायचं होतं मार्केटला, कारण उद्या जायचं आहे माझ्या सासरी. एकतर पहिली गोष्ट की माझ्या सासऱ्याने ना त्यांना येताना मफलर आणायला सांगितलं होतं, मग अण्णांसाठी ना मफलर घ्यायचं होतं आणि दुसरं म्हणजे मला बड्डेचं गिफ्ट घ्यायचं होतं. तर कोणाच्या ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि खुशूच्या बाबांना त्यांची डायरी सापडतच नव्हती, कुठे ठेवली होती काय माहीत, पण त्यांना असं वाटलं की मीच उचलून ठेवली. मी त्यांना सांगत होते की मी नाही ठेवली आणि मध्ये मध्ये ना मला तिकडे जावं लागत होतं. मग मला असं वाटलं की माझा स्वयंपाक होतो की नाही की त्यांनी जाईपर्यंत.
मग इथे ना मी करतच राहिले. आणि बघा ना आता इथे मी पीठ वगैरे मळून घेतलं, पण याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ जास्त लागतं आणि इथे मी त्याची चपाती करायला गेले, पण झालं असं की करताना ना माझ्या लक्षातच नाही आलं की हे तुटेल म्हणून. जसं मी हळूहळूच लाटत होते तरी पण हे काही बनत नव्हती. मग म्हणलं आता काय करू, काही समजतच नव्हतं. मग माझ्या लक्षात आलं नंतर ना की आपण जसं धपाटे करतो ना थालीपीठ तसंच करावं, म्हणजे होईल याचं काहीतरी. म्हणून मी इथे जो रुमाल असतो ना तो भिजवून घेतला आणि थालीपीठसारखंच इथे करत गेले. बरं, तुम्हाला मी एक गोष्ट शेअर करते माझ्याबरोबर घडलेली. एक माझे सबस्क्रायबर ताई आहेत आणि त्यांनी हे नवीन चॅनल काढलेलं आहे. मग त्यांनी माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट केला की मला तुमच्याबरोबर कोलॅबरेशन करायचं, मग किती घेता वगैरे. मग आमचं सगळंच ठरलं. मग ठरल्यानंतर ना त्यांचे दोन तीन वेळेस फोन आले. मी त्यांना विचारलं की तुम्हाला कसा व्हिडिओ पाहिजे, काय बोललं पाहिजे, सगळं सगळं दोन तीन दिवसामध्ये ठरून झाल्यानंतर ना त्या म्हणाले की ताई मी आत्ता सध्या पैसे नाही देऊ शकत, माझी तशी परिस्थिती नाही आहे पैसे वगैरे द्यायची, हवं तर माझं जेव्हा चॅनल ग्रो होईल ना तेव्हा मी तुम्हाला पैसे देईल, तोपर्यंत तुम्ही माझ्याबरोबर कोलॅब करा. म्हणलं दोन तीन दिवसामध्ये सगळं ठरल्यानंतर ना हे कॅन्सल करत आहेत. मला तेव्हा ना खरंच त्यांचा खूप राग आला आणि नंतर ना मी त्यांना म्हणलं की सॉरी मी नाही करू शकत म्हणून. मग त्यांचे ना त्याच्यानंतरही दोन तीन वेळेस फोन आले, पण मला तेव्हा ना राग आला होता, कारण दोन तीन दिवस ना सगळं डिस्कशनमध्ये वेळ वाया गेला आणि त्यांनी कॅन्सल केलं म्हणून. पण मी नंतर ना ना त्यांचा फोन रिसीव्ह नाही केला, मेसेजचा आन्सर नाही केला आणि दोन दिवसापूर्वी आणखीन त्यांचा मला कॉल आला आणि त्या म्हणाल्या की ताई प्लीज माझ्याबरोबर कोलॅबरेशन करा ना, माझ्यासाठी काहीतरी करा ना, हवं तर जेव्हा माझं चॅनल ग्रो होईल ना तेव्हा तुम्ही त्याचे पैसे घ्या. मग मी नंतरनं विचार केला की ह्या इतकं मला म्हणत आहेत म्हणजे त्यांच्याकडे एकतर पैसे नसावे किंवा त्यांचा नवरा पैसे द्यायला तयार नसावा. मग मी विचार केला की ह्यांना ना यूट्यूबमधून पुढे तर जायचं आहे, पण त्यांना काही सपोर्ट भेट मदतही भेटत नाही, म्हणून त्यांच्यासाठी ना मी विचार केला, त्यांच्यासाठीच नाही तुमच्या सगळ्यांसाठी मी विचार केला, ज्यांनी ना नवीन यूट्यूब काढलेलं असेल किंवा जे जुनं यूट्यूब आहे पण आणखीन ग्रो झालेलं नसेल आणि माझ्याबरोबर कोलॅबरेशन करायचं असेल तर फक्त तुम्ही काय करत जावा, तुमचं जे यूट्यूबचं चॅनल आहे ना त्याच्यावरून कमेंट करत जावा किंवा तुमच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव मेन्शन कमेंटमध्ये करत जावा. इथून पुढे ना माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या चॅनलचं नाव ना मी इथे स्क्रीनवरती लावत जाईन, त्याच्यामुळे तुम्हाला मदत होईल आणि थोडंसं ना सगळ्यांना सांगत जाईल की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मला ना पैसे द्यायची गरज नाही, माझ्याकडून छोटीशी मदत म्हणून एवढी मी मदत करू शकते. कसं आहे ना, मी खूप मेहनत केली चॅनल ग्रो करण्यासाठी, यूट्यूबचे व्हिडिओ करण्यासाठी. आता काही जण ना थकून जातात, पेशन्स तेवढे नसतात, म्हणून माझ्याकडून ना एक तुम्हाला छोटीशी मदत, इथून पुढे तुमचं चॅनलचं जे नाव आहे ना कमेंटमध्ये लिहून रेड हार्ट कमेंट करत जावा. इथून पुढे मी मेन्शन करत जाईन आणि तुमचे जे चॅनल आहेत ना ते स्क्रीनवरती दाखवत जाईन. आणि एकमेकाच्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही मदत करा सगळ्यांना. मी जेव्हा कोणत्या चॅनलचं नाव इथे तुम्हाला दाखवत असेल ना, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांनाही मदत होईल आणि तुम्हालाही मदत होईल. बरं, आता जी कमेंट आलेली आहे ना, तुझ्या घरी कामवाली नाही का आणि तू कामवालीसारखी दिसते, ज्या ताईने ना ही कमेंट केलेली आहे ना, त्याच ताईंनी कमेंट करून मला सांगावं की तुझ्या नजरेत कामवाली बाई म्हणजे कशी. माझ्या नजरेत तर ती आपल्यासारखीच दिसते आणि छानच दिसते. स्वतःचा संसार जपण्यासाठी काम करून दोन पैसे कमवते, त्याच्यात चुकीचं काय हे समजत नाही. आणि हो, माझ्या घरी कामवाली नाही आहे, मी एकटीच करते आणि मला आवडतंही खुशूचं स्वतःच्या हाताने करणं, आहोंचं करणं आणि माझ्या घरातली स्वतःच्या हाताने सगळे काम करणं, ह्याच्यात चुकीचं काय आहे हे मला वाटत नाही. मला जेव्हा वाटेल तेव्हा ना एक बाई मी मदतीला लावेल ना, सध्या तरी मला वाटत नाही म्हणून मी लावत नाही. आणि जरा बोलताना ना शब्द वापरून बोलत जावा, इतकंही दुसऱ्याला तुच्छ समजू नये असं मला वाटतं. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला जायचं होतं मार्केट म्हणून मध्ये, म्हणून इथे मी निघाले. मला दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे एक बड्डेसाठी गिफ्ट आणि दुसरं अण्णांसाठी ना मफलर घ्यायचं होतं. आता मफलर ना मी पहिल्यांदाच घेणार होते, त्याच्यामुळे मी माझ्या फ्रेंडला विचारत होते की क्वालिटी ना कोणती चांगली आहे, कारण मी पहिल्याच वेळेस घेत होते. तर मला मफलर भेटलेला आहे एकशे चाळीस. बड्डेसाठी गिफ्ट आता काय घ्यावं हाच विचार पडला होता. बरं, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि जर व्हिडिओ आवडत असतील ना तर रेड हार्ट कमेंट करा आणि नसतील ना तर ब्लॅक हार्ट कमेंट करा. आता गिफ्टमध्ये खूप जास्त कन्फ्यूज होते, आता उद्याच दाखवते की मी काय गिफ्ट घेतलं.